590 रुपयाला.
अरे वा, मला ही 70 रुपयापासून साडी तुम्हाला ही बघा 210 आणि किती वर्ष पुरेल एवढी छान.
तर एकदम हां 980 रुपयाला. हा बघा,
हॅलो नमस्कार, Shila's Marathi Vlog तुमचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण आलेलो आहे पुन्हा उल्हासनगर 2 मध्ये साडीच्या शॉपमध्ये. तर साडीचं शॉप आहे, नाव Shree Krishna textile wholesale depot. तर ह्या ठिकाणी आपण आलेलो आहे फर्स्ट टाइम. तर भाऊ तुम्ही आधी इथला ॲड्रेस सांगा.
आपलं उल्हासनगर 2 नंबरमध्ये Shree Krishna Textile आहे. एकदम कल्याण रिक्षा स्टँडच्या समोरच आहे आपलं दुकान.
अच्छा,
तरी जरी तुम्हाला जर इकडे येण्यासाठी लोकेशन भेटत असेल नसेल ना, तर माझा याच्यामध्ये नंबर दिलेला असेल, त्याच्यावर नंबर दिलेला आहे, त्याच्यावरती कॉल या व्हॉट्सअप करा, मी तुम्हाला इथला ॲड्रेस वगैरे सगळं मी लोकेशन वगैरे पाठवून देईल.
स्क्रीनवरती नंबर पत्ता देणार आहे आपण. अच्छा, तर आपल्याकडे साडी कशा प्राइस पासून ते किती रेंज पर्यंत भेटतील?
हां, आता आपल्यापाशी कसं आहे, जास्त करून सेलिंगसाठी माल सप्लायर होतो, तर आपल्यापाशी कमीत कमी रेंज आहे 70 रुपये. 70 पासून ते वरची रेंज तुम्हाला 5000, 10,000, 700, 800 सगळीच रेंज आपल्यापाशी अवेलेबल भेटणार आहे.
70. तरी पण लास्ट रेंज किती, म्हणजे लोकांना यायला बरं?
आपल्यापाशी कमीत कमी 15 ते 20 हजारापर्यंत लास्ट व्हरायटी भेटून जाईल आपल्यापाशी,
20 20. तर बघा 70 रुपयापासून ते 15 ते 20 हजारापर्यंत तुम्हाला साड्या इथं भेटतील. तुम्हाला जर ह्या रेंजपर्यंत पाहिजे असेल तर ह्या शॉपला या.
भेटून जाईल.
तर आता आपण बघूया. तर आता तुम्ही आम्हाला पहिले कोणती साडी दाखवताय?
आता हे बघून की आता मी तुम्हाला सुरुवात रेंज दाखवतो आहे आपली 70 रुपयाला. हे 70 रुपयामध्ये कसं आहे, प्रत्येक फॅब्रिक तुम्हाला वेगवेगळे भेटणार आहे.
अच्छा,
शिफॉन, मार्बल, सिल्क सगळेच भेटणार आहे.
याच्यात विथ ब्लाऊज पीस आहे?
नाही, ब्लाऊज बिना ब्लाऊज आहे.
70 मध्ये नाही आहे.
70 मध्ये नाही येणार, 70-100 मध्ये ब्लाऊज पीस नाही येणार.
अच्छा,
बाकी सगळ्या रेंजमध्ये आपल्यापाशी ब्लाऊज पीस अवेलेबल आहे.
या जर तुम्हाला याच्यासाठी बिझनेससाठी पाहिजे असतील तर तुम्हाला ही 70 रुपयापासून साडी तुम्हाला इथं आहे.
हे बघ, तर एकदम हां कमी रेंजमध्ये एकदम फ्रेश माल भेटून जाणार आहे, डिफेक्ट वगैरे नाही, एकदम फ्रेश माल आपल्यापाशी अवेलेबल आहे.
अच्छा, अरे ऑनलाईन पण आहेत का?
ऑनलाईन सिस्टम पण आपल्यापाशी आहे अवेलेबल.
अच्छा, म्हणजे ज्यांना जर पाहिजे असेल तर फोन करून ते घेऊ शकतात.
हां, आता माझं कसं आहे, ऑल सप्लाय म्हणजे महाराष्ट्रामध्ये, महाराष्ट्राच्या बाहेर पण आपला माल सप्लाय होतो. असं काय नाही की तुम्हाला जिथं जर नाही येणं होत नाही शकेल तर आम्ही घरी पोहोचवते पण माल देऊ शकतो.
अच्छा, ओके,
5,000पर्यंत 10,000पर्यंत जर खरेदी असेल तर मी माल तुमच्या घर हां लिमिटेड 5,000 तर पकडून चला.
5,000 तरी पाहिजे, कारण बहुतेक जणांचा प्रश्न असतो की आम्हाला ऑनलाईन भेटेल, तर ऑनलाईन आहे.
हां हां ओके ओके. हां, ऑनलाईन म्हणजे कसं असते, हां, आणि असं नाही की ऑनलाईन आता भरपूर फ्रॉड पण आले, तसं आपल्या दुकानामध्ये काय होणार, आपलं कसं मराठी मसाला शॉप आहे, जे आहे ते तुम्हाला मी पहिलंच सांगणार की बा हे व्हरायटी आहे आणि ह्या रेंजची आहे, तेच तुमच्या घरापर्यंत पोहोचवते पोहोचेपर्यंत ते माझी जिम्मेदारी असेल, त्याच्यामध्ये काही नसेल इश्यू.
ओके, अच्छा, ही झाली आपली 70ची.
हां, त्यानंतर हे बघून घ्या, हे 90 रुपयाला, हे 90 रुपयाला.
ओके,
ह्याच्यामध्ये पण थोडं हेवी मटेरियल येणार आहे, बाकी काय नाही. ह्याच्यामध्ये वेटलेस वगैरे जे हेवी मटेरियल असतं ना ते यामध्ये असते.
आणि चांगली आहे अशी, एकदम हलकी नाहीये.
फॅब्रिक डेली वापरण्यासाठी छान आहे, हे कोणाला गिफ्ट करण्यासाठी या स्वतःला वापरण्यासाठी दररोज घरी घालण्यासाठी तर कमी रेंजसाठी.
किंवा लग्न कार्य असतात त्यावेळेला
आता लगन सराईमध्ये जर तुम्हाला गिफ्ट करण्यासाठी पाहिजे 50, 60, 100 साड्या पाहिजे तर तुम्हाला कमी रेंज पाहिजे तर आपल्यापाशी अवेलेबल आहे यामध्ये तशा रेंजमध्ये.
ज्यांना जशा किमतीत घ्यायची असेल तशी भेटेल.
हां, आता हे बघा, हे 90 झालं. त्याच्यानंतर तुम्हाला 120, 130च्या मध्ये लेस पट्टीमध्ये आयटम भेटणार आहे तुम्हाला. आता हा बघा 120, 130च्या रेंजमध्ये हे बघून घ्या साडी, लेस पट्टी आयटम ब्लाऊज पीस सोबत 120 रुपयाला
ही कितीला सांगितली? 120. तर बघा 120 मध्ये तुम्हाला काट पण भेटतायत छानपैकी. याच्यात ब्लाऊज पीस आहे.
ब्लाऊज पीस सोबत येणार आहे,
बघा असे काट आहे.
120 रुपयाला येणार आहे तुम्हाला. हे बघा, त्याच्यामध्ये असे कलर्स भेटणार आहेत तुम्हाला वेगवेगळे. हा पोस्टर पॅटर्न येईल तुम्हाला 120 रुपयाला
120 मध्ये काट पण भेटतायत आपल्याला.
आणि ब्लाऊज पीस सोबत. त्यानंतर आपल्यापाशी भेटणार बघा 175 रुपयाला ब्लाऊज पीस सोबत. हा सॉफ्ट मध्ये 70-72चा कपडा येईल. हा बघून घ्या, हा जास्त जास्त तेच तिकडे चालणार पॅटर्न.
ही गुजराती राजस्थानी त्याच्यातलं पॅटर्न ज्यांना.
हा पदर आला, ऑल साडी अशी भरलेली येणार आहे 175 रुपयाला, 175 मध्ये.
ही कितीला बोलले?
हे ब्लाऊज पीस सोबत.
175
याच्यामध्ये डिझाईन कलर खूप आहेत, फक्त मी एक एक सॅम्पल दाखवतोय. बाकी दुकानामध्ये जर व्हिजिट केला तर तुम्ही माझ्या ऑनलाईन नंबरला व्हॉट्सअपला हाय वगैरे पाठवलात ना, मी तुम्हाला कलर डिझाईन तुम्हाला याच्यावरती फोटो सेंड करून टाकेल तुम्हाला. त्यानंतर याच्यामध्ये असे पॅटर्न्स पण भेटणार आहेत.
एका कलर मध्ये.
एक कलरमध्ये पाहिजे, सेट वाईज पाहिजे, सगळे अवेलेबल आहेत आपल्यामध्ये यामध्ये. त्यानंतर हा कॅटलॉग मधला बघा 190 पासून सुरुवात रेंज आहे आपल्यापाशी याच्यामध्ये 190, 210.
190 ला वाटतच नाहीये ती साडी.
हे बघून घ्या, हे साडी बघून घ्या, गोंडा पदर आहे, गोंडा पदर मध्ये येईल,
तर बघा ह्या साडीप्रमाणे, आणि याला बघा छान गोंडे पण आहे.
गोंडा पदर मध्ये माल येणार आहे. हे बघून घ्या, याच्यामध्ये आपल्यापाशी 225 वाला पण पॅटर्न आहे, 230, 350, 400 सगळीच रेंज ह्याच्यामध्ये अवेलेबल आहे आपल्यापाशी. पण तुम्हाला मी एक एक सॅम्पल दाखवते फक्त बस.
आणि ज्यांना जास्त पाहिजे असतील तर तुम्हाला एका कलर मध्ये छान भेटते.
हा भेटून पण जाईल याच्यामध्ये, मेन ते आहे. त्यानंतर हा बघून घ्या, हा रेनेल फॅब्रिक आहे, डेली वापरण्यासाठी सर्वात जास्त चालणारा पॅटर्न रेनेल फॅब्रिक मध्ये. कपडा बघून घ्या, सूत बघा, तुम्हाला समजून येईल.
अच्छा,
नक्की पदरासोबत साडी येईल, ब्लाऊज पीस 90 सेंटीमीटर, 190 रुपयाला, 190 रुपयाला.
ही कितीला? 190.
हे बघा,
बघा आपल्याला अजून 190च्या आतच साड्या पाहायला भेटतायत. आणि बघा खूप मस्त
भरपूर भेटायले तुम्हाला कमी रेंजमध्ये. आणि ह्याच्यामध्ये 190च्या रेंजमध्ये पण व्हरायटी खूप आहे, पण मी एक एक सॅम्पल दाखवतोय, सगळे तर सॅम्पल आपण व्हिडिओमध्ये नाही दाखवू शकत ना, त्यासाठी मी एक एक सॅम्पल दाखवतोय.
आणि नरम ती नरम आहे,
हे बघा, सूत एकदम छान येईल. हे बघा,
रोज वापरायलाही खूप छान आहे.
खूप छान. आणि मेन म्हणजे कसं आहे, आता लग्न सराई या आता दिवाळीसाठी गिफ्ट करण्यासाठी या स्वतःला वापरण्यासाठी कपडा एक नंबर आहे, एकदम सॉफ्ट मध्ये कपडा आहे. हे बघा, हे कलर इंग्लिश डार्क सगळे शेड आपल्यापाशी अवेलेबल आहेत यामध्ये.
सगळे कलर आहे, लाईट डार्क.
त्यानंतर आपण काठपदर मध्ये बघून घ्या, आपल्यापाशी काठपदर आहे 185 पासून सुरुवात आहे काठपदर मध्ये.
अच्छा, हे काही कॉटन मिक्स आहे का?
हे बघून घ्या, हा हे कॉटन मिक्स मध्ये येणार आहे तुम्हाला पॅटर्न.
मिक्स मध्ये आहे,
हा याच्यामध्ये मी एक एक सॅम्पल दाखवले, बाकी ह्याच्यामध्ये कलर तुम्हाला भेटणार, 4-4 कलर भेटतील तुम्हाला यामध्ये, 4-4 6-6चा सेट येईल.
सगळ्या टाईप आहे. असं लेहऱ्या टाईप पण आहे, बांधणी आहे.
हा लहरिया आहे, बांधणी आहे, वारली प्रिंट आहे, सगळे डिझाईन तुम्हाला ह्याच्यामध्ये भेटणार आहेत. ह्याच्यामध्ये 4-4 कलरचा सेट येते टोटल 185 रुपये, फक्त 185 रुपयाला.
ह्या काय रेंज सांगितली? अच्छा,
तुम्हाला सेलिंगला पण चांगला आहे, या गिफ्ट करण्यासाठी पण चांगला आहे आयटम. त्यानंतर एक सिल्कचा पॅटर्न मी तुम्हाला दाखवला नाही, हा बघून घ्या, 210 रुपयाला, 210
या साडीला तर किती वर्ष झाले तरी सुद्धा खराब होणार नाही.
नाही.
कधी कसं पण वापरा, एकदम दगड वॉश कपडा आहे फुल एकदम.
खूप सुंदर साडी, कसंही तिला आपटून जरी धुतलं ना तरी काहीच होणार नाही या साडीला.
हा एकदम फुल दगड वॉश कपडा. हा बघून घ्या 210 रुपयाला.
ही कितीला? 210. बघा 210 आणि किती वर्ष पुरेल एवढी छान साडी.
हा बघा विचार करा. आणि कपडा मेन म्हणजे कसं आहे, सॉफ्ट कपडा आहे हा वाला.
याच्यात लाईट पण असतात का कलर?
ह्याच्यामध्ये डार्क लाईट सगळे शेड आहेत. मी आता कसा एक एक दाखवला होता.
दोघं आहे.
हे बघा, हे असे डार्क मध्ये पण भेटणार आहे तुम्हाला, लाईट पण भेटणार आहे, इंग्लिश पण भेटणार आहे.
अच्छा,
सगळे शेड आपल्यापाशी अवेलेबल आहे. त्याच्यामध्ये डिझाईन पण येतील खूप याच्यामध्ये. त्यानंतर आपल्याला लेस पट्टीमध्ये जर हवा असेल ना तर कॅटलॉग मध्ये 210 220 च्या रेंजमध्ये बघा हे.
220.
हा असे कॅटलॉग्स मध्ये येते. हे बघा ह्याचे कलर रेंज, असे कलर येतील वेगवेगळे तुम्हाला.
मस्त लाईट वेट आहे. हे सगळे 220 चे.
हा सगळे त्यातमधलेच रेंज आहे. हे बघून घ्या. ह्याच्यामध्ये पण कपडा एकदम सॉफ्ट येईल, डिझाईन एकदम भरलेले लेस पट्टीमध्ये. हा 225 रुपयाला आहे कॅटलॉग्स मध्ये,
अशी साडी दिसेल जशी पिक्चर मध्ये दिसते आणि सगळे कलर आहे.
225 रुपयाला.
आणि इथं आल्यावर तुम्हाला एका कलरच्याही जास्त पाहिजे असतील तरी भेट.
त्याच्या पण भेटून जातील. हे सेट वाईज मध्ये. आता हे कॅटलॉग कसं आहे माहिती का, हे ऑनलाईनला जास्त चालणार आहे, पायपिंग लेस मध्ये वगैरे. हे तुम्हाला गिफ्ट करण्यासाठी पण चांगलं आहे आणि स्वतः वापरण्यासाठी पण चांगलं आहे यामधला.
हो,
त्यानंतर आपण बघणार आहोत हा बघा पाऊच मधला आयटम 240 रुपयाला, 240 मध्ये आहे, फक्त 240.
याचा कलर पण वेगळा वाटतो एकदम.
कलर पण चांगला आहे, कपडा पण छान आहे, विचित्रा सिल्कचा कपडा आहे आणि एकदम मस्त मध्ये 240 रुपयाला.
वा,
हे एक तुम्हाला ओपन करून दाखवतो साडी मी, कपडा बघून घ्या हा वाला.
आणि अशा फुला फुलांसारखी अशी मस्त वाटते ही.
हा कॉम्बिनेशन चांगलं आहे आणि मेन म्हणजे प्रिंट पण छान दिलेलं आहे ह्याच्यामध्ये. आणि ह्याचा ब्लाऊज जे आहे ना, हे ब्रॉकेट कॉम्बिनेशन येणार आहे ब्लाऊज.
अच्छा, हे नवीनच आहे अजून ब्लाऊज.
हा हा
याच्या खाली मस्त ट्रान्सपरंट दिसेल मस्त साडी.
हा हे बघून घ्या, हे बघून घ्या. हा बघा हे कॉम्बिनेशन याचे, हा बघून घ्या.
ते बघा अशी दिसेल फुल, याच्यात असं दिसेल.
<clears throat> त्यानंतर हा बघा एक आपण पटोलामध्ये एक पॅटर्न आता नवरात्रीसाठी स्पेशल मागवलेला आहे पटोलामध्ये 340 रुपयामध्ये.
पटोलामध्ये कापड पण अलग अलग असतं. हे कशामध्ये?
हा फॅब्रिक पण चेंज असते. आता हा विचित्राचा कपडा फॅब्रिक मधला, हा हा विचित्र फॅब्रिक मधला हा हा बघून घ्या.
हे कशात? अच्छा, काही सिल्क मध्ये असतात, काही कॉटन मध्ये.
हा सिल्क मध्ये पण येतात, काही कॉटन मध्ये पण असतात, प्रत्येकाच्या फॅब्रिक वरती हे असते डिपेंड.
ओपन करा हे
आता हे साडी तुम्हाला ओपन करून दाखवतो मी. याचा पदर वगैरे जे आहे ना तुम्ही बघून घ्या, एकदम छान paithani टाईप पदर दिलेला आहे भरून याचा, paithani बॉर्डर वगैरे अशा याच्या असं बघून घ्या, त्यांना दाखवा.
एक मिनिट, आपण असं दाखवू.
हा
तर बघा तुम्हाला आता नवरात्रीमध्ये घालायची असेल अशी साडी एकाच कलरमध्ये ग्रुपमध्ये तर ही आहे आणि खूप स्वस्त आहे.
हे बघून घ्या, हे बघा
कितीला आहे भाऊ?
340 रुपये फक्त, 340 रुपयाला.
340 ला.
हे कलर कॉम्बिनेशन बघा तुम्ही, याच्यामध्ये कमीत कमी 7 ते 8 कलर कॉम्बिनेशन येतील तुम्हाला वेगवेगळे एकदम कॉन्ट्रास्ट मध्ये.
तर सगळ्या कलरच्या भेटतील.
आणि साडी पण एकदम छान आहे.
त्यानंतर हा बघा, हा मार्बल शिफॉन मध्ये येईल पॅटर्न, 350 रुपयाला टोटल ऑल वर्क केलेली साडी आहे.
मार्बल मध्ये थोडे आपले झिरो स्टोन वर्क मध्ये आहे.
हा मार्बल मध्ये स्टोन वर्क मध्ये, झिरो स्टोन वर्क मध्ये आहे. कलर कॉम्बिनेशन पण येणार आहे फक्त 350 रुपयाला.
वा, मस्त पिवळा कलर.
कलर याच्यामध्ये 6 ते 7 येणार आहेत तुम्हाला वेगवेगळे आणि कॅटलॉग पीस आहेत सगळे. त्यानंतर हा एक बघा, हा वेटलेस सूट मध्ये आता हा एक ऑनलाईन चालणारा जास्त पॅटर्न आहे, 360च्या रेंजमध्ये येईल, 360च्या रेंजमध्ये फ्लावर.
आतापर्यंत आपण फ्लावर फ्लावर बघत होतो, आता हे लीफ लीफ प्रकार आहे.
आता हे बघा, हा बघून घ्या. आणि याचे बॉर्डर कॉम्बिनेशन, पदर वगैरे तुम्ही बघून घ्या, एकदम डार्क कॉम्बिनेशन मध्ये,
सगळं मल्टी मल्टी कलर मध्ये एकदम कलरफुल. प्लेन साडीपेक्षा ही पण साडी एक दिवस घालून बघा.
एकदम छान.
ही कितीला?
360 रुपयाला, 360. आणि याचं मेन म्हणजे सूत आहे ना, एकदम सॉफ्ट दिलेला आहे याचं.
360. आणि त्याला थोडस लेस पण आहे,
लेसला एकदम stone work, zero stone work दिलेला आहे लेस पट्टीवरती आणि ऑल साडी एकदम सॉफ्ट मध्ये दिलेला आहे पॅटर्न. हा बघा, त्याच्यामध्ये डबल शेडिंग पण आहे, डार्क इंग्लिश शेड सगळेच आहेत.
सगळं लाईट डार्क सगळं.
आता स्टोन वर्क मध्ये तुम्हाला फॅन्सी साड्या जर 500 असेल ना, तर त्याच्यामध्ये 450, 420च्या रेंजमध्ये आपल्यापाशी हो काही असे अवेलेबल आहेत.
आता ह्या 400च्या थोड्या वर.
त्याच्यामध्ये 400च्या पुढची रेंज, 420च्या पुढची रेंज तुम्हाला आपल्यापाशी अवेलेबल आहे यामध्ये. हे बघून घ्या कलर यामध्ये. आता याच्यामध्ये डिझाईन पॅटर्न खूप येतील तुम्हाला. आता मी एक एक सॅम्पल मध्ये दाखवतो तुम्हाला. असे ब्लॅक कलर पाहिजेत, कॉफी कलर पाहिजेत,
आणि छानपैकी गोल्डन लाईन पण आहे, त्याच्यामुळे थोडं गेटअप येत आहे साडीला.
दिलेलं आहे, गेटअप दिलेला आहे. त्यानंतर एक हा एक पॅटर्न बघा, डिझायनर मध्ये हा एक पॅटर्न जातो, एकदम fancy designer sari, party wear एकदम.
party wear sari
आता यंगस्टरची चॉईस आज आजकाल अशामध्येच आहे, तर त्याच्या हिशोबाने आपण लेटेस्ट मध्ये काहीतरी वेगळं आणले यामध्ये. हे बघून घ्या साडी, फक्त 440 रुपयाला, ओनली 440 रुपयाला, टोटल लाईट वेट कपडा एकदम.
आणि अजिबात जड नाहीये. तुम्ही ही साडी घेऊन पूर्ण रात्रभर फंक्शनलाही राहू शकता, दिवसभरही राहू शकतात. एकदम लाईट वेट, छोट्या मोठ्या फंक्शनसाठी खूप छान.
हे बघून घ्या, एक कलर बघा याच्यामध्ये, सगळे लाईट कलर कॉम्बिनेशन, म्हणजे कोणाला जरी दिलात ना कलर उठवून दिसणारेच कलर आहे त्याच्यामध्ये.
आणि सगळे लाईटच कलर आहेत, मस्त. आणि चमचम चमचम करते.
आणि ऑल साडी भरलेली आहे पूर्ण, असं नाही की प्लेट्सला येणार नाही, पूर्ण साडी ऑल भरलेली आहे त्याच्यामध्ये, झिरो स्टोन नाही.
आणि हे झिरो स्टोन आहे, हेवी बिलकुल नाहीये. जड आपल्याला वाटत असेल की जड असेल ही, पण नाहीये, मस्त आहे.
त्यानंतर हा एक गिमिचू मधला जे ऑनलाईन आयटम आहे ना, त्यामध्ये पण आपल्यापाशी भेटून जाईल 580 गिमिचू, जे आता जे ऑनलाईनला सर्वात जास्त चालते आहे.
काय नाव साडीचं? अच्छा, गिमिचू, नवीनच नाव आहे.
हा हा एक आता नवीनच आलेला आहे पॅटर्न. हा एक बघून घ्या, 580 रुपयाला, 580 रुपीज 580.
वा, ही तर अजून त्याही पेक्षा जास्तच आहे.
त्याच्यापेक्षा लाईट वेट कपडा,
ही थोडी ऑर्गेन्झा मध्येच येते, ऑर्गेन्झा.
हा ऑर्गेन्जामध्ये सेट गेला, त्यात मधलाच पॅटर्न गेला थोडा.
हे बघा, असं लाईट वेट एकदम काट आहे,
आणि ह्याची बॉर्डर पण फॅन्सी दिलेली आहे, कट बॉर्डर दिलेली आहे याला.
खूप सुंदर वाटते बघा.
हे बघा, हे बघून घ्या, फक्त 580 रुपयाला. याच्यामध्ये कलर शेड तुम्हाला 6चा कलर सेट येणार आहे त्यामध्ये.
हे पण लाईटच कलर आहेत सगळे.
हो, आता हा पण त्याच फॅब्रिक मध्ये गेला, यामधला पण हा बघून घ्या, 890 रुपयाला साडी बघून घ्या. ऑल साडी डिझायनर भरलेली आहे त्याच टाईपमध्ये.
ही पण त्या टाईपचीच आहे थोडी.
हे सगळे ऑर्गेन्जा आहे, ह्याच्यामधलेच पॅटर्न झाले हे सगळे.
हो, आणि खूप लाईट वेट असल्यामुळे ना आवडेल, ही सगळ्यांना आवडेल.
लाईट वेट कपडा.
आजकाल जड नेसून गरमीचं जाणं म्हणजे खूप कठीण, <laughs>
नाही, लाईट वेट कपडा मारतात सगळे. हा, आणि हे मेन म्हणजे कसं आहे, तुम्हाला सेलिंगला पाहिजे तर हे तुम्ही तिथं आरामात 1500-1600ला सेलिंग करू शकता, असे पॅटर्न आहे ते.
कारण हे wholesale आहे तर तुम्हाला स्वस्तच भेटणार आहे.
आणि रिटेल हा स्वस्तच भेटणार आहे, कारण रिटेल प्राइस ह्याची 1600-1700 रिटेल प्राइस राहणारच आहे याच्यामध्ये. मध्ये आता हे जे पॅटर्न आहेत ना, लाईट कॉम्बिनेशन याच्यामध्ये पण आपल्याला भेटून जाणार आहेत भरपूर. हा पदर वगैरे येईल, ऑल साडी अशी भरलेली येणार आहे त्याच्यामध्ये. कलर कॉम्बिनेशन भरपूर आहे त्याच्यामध्ये, हे बघून घ्या.
बघा
हे बघा, हे असे कलर कॉम्बिनेशन येतील तुम्हाला.
असं हातावर घेतल्यावर तुम्हाला असा कलर दिसेल.
हा
आपण प्रत्येक दुकानात जाताना येल्लो साडी काढतो नवरीसाठी, येल्लो कलर चॉईस करण्यासाठी की कोणती साडी छान दिसेल. तर बघा येल्लो मध्ये
हा कलर बघून घ्या. त्यानंतर हा एक चंद्रकोरचा पॅटर्न आहे ना, चंद्रकोरचा पण पॅटर्न आता ह्याच्यामध्ये सर्वात जास्त ट्रेंडिंगला चालणारा. आणि मेन म्हणजे काय झालं माहिती का, आवडतो.
सगळ्यांना आता आवडते.
आणि ह्याचा कसं झालं, पदर कॉन्ट्रास्ट वगैरे जे आहे ना paithani टाईपमध्ये दिलेला आहे. ऑल साडी अशी भरलेली आहे चंद्रकोरमध्ये आणि पदर वगैरे कॉम्बिनेशन आहे येल्लोस मध्ये.
ओके, आणि मेन म्हणजे हा पण कलर तुम्हाला येल्लो भेटलेला आहे. तर बघा यात पण तुम्हाला जर येल्लो पाहिजे असेल तर असा दिसेल,
हा बघून घ्या, हा असा येईल पॅटर्न ह्याच्यामध्ये बघून घ्या. साडी अशी आहे, त्याच्यामध्ये आपल्याला कलर कमीत कमी भरपूर कलर येणार आहे त्याच्यामध्ये.
असा दिसेल. जेवढे पाहिजे तेवढे कलर आहे.
450च्या रेंजमध्ये येईल हा एक पॅटर्न, 450-500च्या रेंजमध्ये हा एक बघून घ्या.
ही कशामध्ये येते?
हा आता हे कॉटन लिनन मध्येच गेला हा पण पॅटर्न, हा त्यामधलाच आहे.
अच्छा, त्यातलाच आहे.
पण हे सर्वात जास्त कसं आहे, साऊथ इंडियन टेस्ट त्या साईडला जास्त चालते, साऊथ टाईप पॅटर्नला.
हा हा,
हा बघूया कलर कसा आहे, काही इंग्लिश शेड आहेत ना सगळे, हे बघून घ्या. त्यामध्ये साऊथचे पण, महाराष्ट्र पण आहे सगळ्याच.
साऊथची पण आहे, महाराष्ट्रीयन पण आहे, सगळ्याच साड्या भेटतील.
हा त्यामध्ये सगळे आपल्यापाशी अवेलेबल भेटणार आहेत त्यामध्ये. आता हा एक पॅटर्न आहे चंद्रकोर मधलाच, थोडा वेगळा येईल, थोडा युनिक, कारण की त्याचा पदर जे आहे ना दोन्ही मधला मेन म्हणजे फॅब्रिकमध्ये पण चेंजेस केलेले आहेत.
दोघांमध्ये काय फरक मग?
आणि मेन म्हणजे कसं आहे, ह्याचा पदर जे आहे ना ते एकदम पट्टा टाईपमध्ये दिलेला आहे आणि त्याचा paithani मधला गेलेला आहे.
अच्छा, महाराष्ट्रीयन टाईप लुक त्याला छान.
हा आता हा बघा, ह्याचा पल्लू असा येणार आहे आणि त्याचा एकदम भरलेला येईल टोटली. हे बघून घ्या.
ओके, आणि असे काठ येते.
हा काट वगैरे एकदम असे मुनियार बॉर्डर येईल याला त्याच्यामध्ये
आणि हे काठ ना कसे आपण जुने बायांच्या साड्यांना असं पाहायचो, सेम टू सेम तसे काठ वाटतायत बघा.
जे असते हा तशामध्ये येणार एकदम सेम तशा कॉम्बिनेशन मध्ये. त्याच्यामध्ये पण कलर डिझाईन ऑप्शन भरपूर आहे त्यामध्ये. हे बघा असे कलर येते.
आणि एकदम लाईट वेट आहे.
हा त्यानंतर हा एक बघा, एक बँगलोर सिल्कमध्ये म्हणून हा एक पॅटर्न आलेला आहे, खूप छान आहे. बँगलोर सिल्कमध्ये 560 रुपयाला आहे, फक्त 560 रुपयाला.
अच्छा, कॉम्बिनेशन पण वेगळं आहे आणि हा कलर वेगळा आहे.
कॉम्बिनेशन मेन म्हणजे कसं आहे, ह्याचं सगळं गेटअप 1500 वगैरे. हा हा बघा, हा पदर येणार आहे, हा ब्लाऊज पीस येणार आहे आणि ऑल साडी जे असेल ना ते अशामध्ये तुम्हाला भरून भेटणार आहे पूर्ण.
अच्छा, आणि पूर्ण कोणत्याही कलर मध्ये भेटेल.
हे बघून घ्या कॉन्ट्रास्ट पदरमध्ये. आणि ह्याचे कलर कॉम्बिनेशन येतील ना ते एकदम छान छान आहेत. हो का, हे बघा कलर साडी बघा, हे एकदम सॉफ्ट शालू असतो ना जे विदाऊट वर्क केलेला तर तशा पॅटर्न मध्ये झाला एकदम दिसायला
अच्छा, आणि काही प्रोग्रामसाठी आपल्याला ग्रीन लागते तर ग्रीन पण आहे.
छान आहे. मेन ते आहे. आणि मेन म्हणजे कसं आहे, आता हे साड्या जे आहेत तुम्ही कुणा पूजेला वगैरे बसायला वगैरे जे अशा साड्या जास्त फॅन्सी, हा फॅन्सी साड्या तर लिहू शकता त्यापेक्षा.
तर लाईट वेट पण आणि छान. ही कितीला सांगितली?
हे 560 रुपयाला, 560 580 अशा रेंजमध्ये.
560.
हा त्यानंतर हा एक बघा मॅडम, त्यानंतर हा एक बघा 550च्या रेंजमध्ये हा एक पॅटर्न आहे, बँगलोर सिल्क मधलाच पॅटर्न आहे, 560 रुपयाला. हा बघा 550 रुपयाला.
छानपैकी मस्तपैकी वर्क केलेलं आहे. आणि सगळ्यात मेन म्हणजे काठ खालचे खूपच किनार जी आहे ती खूपच सुंदर आहे.
किनार किनार ब्रॉड दिलेले आहे.
ह्या साईडची तुम्हाला लहान आहे आणि या साईडची एकदम मोठी.
हा मोठी आहे. हा हे बघून घ्या, त्यामध्ये कॉम्बिनेशन. त्यानंतर हा एक बघून घ्या, 720 रुपयाला एक पॅटर्न आहे, 720 रुपयाला बँगलोर सिल्क मधलाच पॅटर्न आहे, 720 रुपयाला.
अच्छा,
हा बघा
धूपछाव टाईप कलर वाटतो एकदम, डबल शेड आहे.
धूपच्या म्हणजे डबल शेडिंग आहे, उन्हामध्ये वेगळा कलर असणार आणि लाईट असं ह्याच्यामध्ये वेगळा कलर असणार.
तिरपं पाहिलं तर डार्क दिसतं, समोरून पाहिलं तर थोडं लाईट वाटतं.
हा लाईट कलर दिसतो असं याच्यामध्ये. याच्यामध्ये कलर कॉम्बिनेशन पण आहेत आपल्यापाशी भरपूर. आता हेच रिटेल प्राइस जाते तुम्हाला सांगतो 1200-1300 सेलिंग केलं जातात, पण आपल्यापाशी एकदम मिल रेटमध्ये आपल्यापाशी.
त्यातला आपला ग्रीन पण आला आणि येलो पण आला.
कांजीवरम मधलाच एक पॅटर्न हा वाला एक, हा एक बघा 590 रुपयाला, एकदम छान मध्ये.
वाव, मस्त साडी. आता आपण पण ट्राय करून बघू आपल्यालाही येतं की नाही.
हा बघून घ्या, हे बघा 590 रुपयाला, <laughs> 590 रुपयाला, 590 रुपयाला.
तुम्ही पण करा. अरे वा, आलं आपल्याला पण. <laughs> कितीला? 590.
आता हा बघा, हा शालू टाईप मध्ये गेला, हा सिरोश वर्क मध्ये टोटल ऑल साडीचं प्लेट्स मध्ये, हा बनारसी मध्ये राईट, कमी प्राइस मध्ये 840 रुपयाला.
थोडं बनारसीमध्ये येतो का? पण थोडी कमी प्राइस मध्ये.
हे बघा
हा, कदाचित काही जणांना जर नाही घेता आलं तर ही साडी घेऊ शकतात.
तर कमी रेंजमध्ये हा घेऊ शकता. हे बघा ह्याचा पदर वगैरे एकदम छान दिला भरलेला. हा बघा ऑल साडी अशी भरलेली येईल. हे बघून घ्या, तुम्हाला पूर्ण खोलूनच दाखवतो.
कॉन्ट्रास्ट,
हे बघा हा पल्लू बघा, ब्लाऊज पीस असं येणार आहे आणि ऑल साडी अशी येणार आहे.
वा, ब्ल्यू मध्ये
ह्याचं मेन म्हणजे आहे ना, हा बघा झिरो स्टोन वर्क मध्ये आपल्याला डिझाईन केलेलं आहे.
चमकेल पण छान प्रोग्राम मध्ये.
हा
आणि कॉन्ट्रास्ट मध्ये असं ब्लाऊज येईल ब्ल्यू मध्ये.
ब्लाऊज दिलेला आहे. बघून घ्या, बनारसी मधला एक पॅटर्न आहे, यामधला 980 रुपयाला आपल्यापाशी आहे, एकदम मिल रेटमध्ये 980 रुपयाला.
अच्छा,
ह्याचा पदर कॉन्ट्रास्ट वगैरे येणार आहे.
आणि यात पण काही कॉस्टली मध्ये आहे का?
याच्यामध्ये भारी येते आपल्यापाशी 1500 2000. हे आपले 980 म्हणजे हे मिल रेट आहे.
अच्छा,
मार्केटला हे 1700-1800ला साडी विकली जाते, हे मिल रेटमध्ये आपल्याला आहे.
तर बघा अशी दिसेल आपल्याला.
हा याच्यामध्ये कलर रेंज बघून घ्या तुम्ही. हे बघा कलर रेंज अशी येते,
आणि वाटलं होतं की जड असेल पण अजिबात जड नाहीये, कारण नवरीसाठी खूप छान आहे, हलकी हलकी प्रोग्रामलाही घालता येईल छान.
नाही एकदम लाईट वेट कपडा. हा
आणि इतर लेडीजला पण आवडत असेल तरी कोणत्याही फंक्शनला तुम्ही घालू शकता.
हा 980 रुपयाला.
कितीला सांगितली? 980.
त्यानंतर हे बघून घ्या, आपल्याकडं असं नका पदराला वगैरे एकदम भरलेली असते ना. आता हे काठपदरीमधलेच गेला paithani मध्ये झिरो स्टोन वर्कमध्ये सुरोशकी वर्कमध्ये जे साड्या असतात ना तुम्हाला मध्ये, हा paithani गेला पॅटर्न.
स्टोन, झिरो स्टोन. अच्छा, हिलाही paithani म्हणताय, नवीन आलेलं आहे.
हा बघून घ्या, हे 1430 रुपयाला. आता हे बघा, तुम्हाला स्वतःला घरी पूजेपणासाठी वगैरे वापरायच्या तर हे एकदम छान साडी आणि कपडा एकदम सॉफ्ट आहे, पदर एकदम छान भरलेला आहे.
वाव, मस्त.
हे मार्केट प्राइस ह्याची कमीत कमी 2000च्या प्लस राहणार आहे. आपल्याकडे आहे 1460 रुपयाला आहे.
आणि इथं 1460.
फक्त 1460 रुपयाला. ह्याच्यामध्ये कलर कॉम्बिनेशन येणार आहे तुम्हाला भरपूर. पण आता हे सिंगल सिंगलमध्ये तुम्हाला दाखवले 4-5 4-5 पीस, बाकी भरपूर येणार आहे ह्याच्यामधला माल.
मस्त.
ह्याचं कॉम्बिनेशन बघून घ्या ब्लाऊजचा.
ही पण खूप छान लाईट वेट आहे.
हा हा बघा ब्लाऊज पीस असा येणार आहे त्याच्यामध्ये. हा आसपास सिल्कमध्ये गेला, सिल्कमधला पॅटर्न आहे हा बघून घ्या. हे बघून घ्या, ह्याचं पदर वगैरे एकदम छान दिलेला आहे, पदर एकदम छान भरलेला येईल हा पॅटर्न.
मस्त. आणि बॉर्डर मला वाटतं मुनिया paithani आहे.
मुनियार पैठणीची बॉर्डर दिलेली आहे यामध्ये.
हे बघा इथं जवळून.
ह्याचा ब्लाऊज पण कॉन्ट्रास्ट मध्ये येणार आहे आपल्याला. हे सगळे 1530 1500 अशा रेंजमध्ये आपल्यापाशी सुरुवात आहे यामध्ये.
आणि एकदम लाईट वेट आहे.
ह्याची लाईट वेट कपडा.
माझा हात बघा दिसतो आहे यातूनच, तर खूप लाईट वेट आणि खूप छान आहे.
हे बघ, ह्याच्यामध्ये पण आपल्याला कलर भेटणार आहेत भरपूर, 5-6 कलर रेंजची येणार आहे त्यामध्ये.
लाईटच कलर आहेत सगळे.
हा लाईट कॉम्बिनेशनच येणार आहे त्याच्यामध्ये सगळे. आता हा एक जो प्रोडक्शन आहे ना, हा ऑर्गेन्झा मधलाच पण हा एक पॅटर्न आहे ऑर्गेन्झामध्येच.
ऑर्गेन्झा म्हटलं तर कमीच आहेत.
खूपच जेवढं बघेल तेवढं कमीच भेटणार आहे त्याच्यामध्ये, भरपूरच भेटणार आपल्या शहरामध्ये. हे बघा, हा एक बघा नवीन मध्ये, हा काटापदरामध्ये गेला हा पॅटर्न ऑर्गेन्झा.
तर ही अजून एक नवीन ऑर्गेन्झा. हां हां
तो गेला ते प्रिंटेड फॅन्सी मध्ये गेला, हा ऑर्गेन्झामध्ये ह्याच्यामध्ये गेला.
हां, 1500.
हे तेच 1500 1650 अशा रेंजमध्येच येणार आहेत तुम्हाला. याच्यामध्ये पण कलर तुम्हाला हो का असे भेटणार आहेत भरपूर लाईट.
शक्यतो याच्यात लाईटच असतात.
ह्याच्यामध्ये हे सगळे शेड आहेत ना, हे लाईट शेडमध्येच येणार आहेत. ह्याच्यामध्ये कॉम्बिनेशन आहे, येलो येणारच सगळ्यामध्ये.
त्यात अजून येलो आला बघा आपला हा
आता हा एक बघा, आता त्या ह्याच्यामध्ये तुम्हाला मी दाखवलो ना चंद्रकोरमध्ये नॉर्मल वाल्या साड्या दाखवलो.
चंद्रकोर
आता हे सगळे हेवी वाली साडी आहे, हे तुम्हाला पडणार.
आहे. डिझाईन तीच, पण आपली रेंज थोडी कपड्यानुसार.
हा कपडा चेंजेस होत गेलेत आपल्याला प्रत्येकामध्ये. आता हे जे साडी आहे ना, आता हा बघा, हा गोंडे पण येईल, paithani मधला पॅटर्न.
याला गोंडे पण आहे.
हा बघा, ह्याचा पदर वगैरे बघून घ्या तुम्ही, आल पदर आणि डबल कॉन्ट्रास्ट मध्ये दिलेले हे चंद्रकोर आहेत.
मस्त.
हा पॅटर्न डबल कॉन्ट्रास्ट मध्ये, हा
हे दोन एकाच याच्यात नाहीये, दोन याच्यात.
हा ह्याच्यामध्ये. आणि कपडा बघून घ्या तुम्ही, एकदम सॉफ्ट दिलेला आहे ह्याचा. आणि याचा ब्लाऊज जे राहणार आहे ना, ह्याचा ब्लाऊज मध्ये हा हा कॉपर वर्क मध्ये येणार.
कॉपर मध्ये येते का हे? हे कॉपर मध्ये येते वाटतं.
हा हा बघा, हे पण बघा आपल्याला 950 रुपयाला.
ही त्यातलीच आहे.
हा त्यामधले पैठणीमध्ये जर नऊवारी वगैरे बघायच्यात ना, तर ते आपल्या त्याच्यामध्ये पण अवेलेबल आहे.
अच्छा, आता आपण आतापर्यंत 6 वार पाहिल्या, आता 9 वार.
6 वार बघितले, आता 9 वार 10 वार 12 वार अशी रेंज येते त्याच्यामध्ये, तिन्ही पण आहेत आपल्यापाशी.
तिघ आहेत.
आता हे जे आहे ना, हे नऊवारीमध्ये गेला पॅटर्न, हा नऊवारीमध्ये, हे शायनिंगमध्ये पण ह्याच्यामध्ये 450 400 अशा रेंजमध्ये सुरुवात, 400 पासूनच पकडून चला, पुढे रेंज आपल्यापाशी बघायला भेटेल त्याच्यामध्ये.
थोडं शायनिंग मिक्स शायनिंग मध्ये आहे.
त्यानंतर आपल्याकडे हे असे वर्कमध्ये जर पाहिजेत नऊवारी दहावारी, हे असे येतील 730 650.
ओके. paithani तर नाही येत ना अजूनही? paithani ही काठापदर आहे
नाही ह्याच्यामध्ये पण दाखवतो अजून, ह्याच्यामध्ये पण प्रकार खूप आहे. हे काटापदरामध्ये गेले. आता हे बघा, आता जर कुणाला रेडीमेड नऊवार शिवायचे असते त्यांना पण तसे पाहिजे तर हो का, हे असे पण त्याच्यामध्ये भेटून जाणार आहेत.
तर त्यासाठी.
हे बघून घ्या, 890 रुपयाला.
अच्छा, प्रिंट मध्ये आहे पूर्ण, प्लेन नाहीये, पूर्ण डिझाईन मध्ये.
हा पूर्ण भरलेले येणार आहे ह्याच्यामध्ये.
ही नवरीसाठी बघा, हळदीच्या वेळेला जर नऊवारी शिवायचं असेल तर मस्त कलर आहे.
हे बघा, हळदीला वगैरे पाहिजेत ना नऊवारी, त्याच्यामध्ये पण भेटून जाईल त्याच्यामध्ये. त्यानंतर हो का, हा बघून घ्या, हे 10 वारमध्ये येणार आहे.
हे 10 वारमध्ये.
हा, ज्यांना मोठ्या साईजची पण लागत असेल शिवताना किंवा साईजनुसार
हां, तेच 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 ह्याच्यामध्ये आपल्यापाशी सगळे अवेलेबल आहेत. 10 वार, 9 वार, 12 वार सगळे आपल्यापाशी अवेलेबल आहेत त्यामध्ये.
सगळे भेटते.
त्यासाठी फक्त तुम्ही एकदा दुकानामध्ये व्हिजिट करा. त्यासाठी आता हे बघून घ्या, हे सगळे आता सॅम्पल डिपार्टमेंट आहे आपलं.
या साईडला सगळे 10 वार 9 वार.
हां सगळे, हा 10 वार 9 वार त्याच्यामध्ये
तर बघू शकतात आपण ह्या शॉपला व्हिजिट दिली आहे, Shree Krishna Textile wholesale sari depot, Ulhasnagar 2. तर भाऊंनी आपल्याला खूप छान छान साड्या दाखवलेल्या आहे 70 पासून ते 15 ते 20 हजारापर्यंत.
20,000पर्यंत. हां.
तर तुम्हाला बिझनेस करायचा असेल, देणे घेण्यासाठी पाहिजे असतील तर तुम्हाला इथं 70 पासून भेटेल 15 ते 20 हजारपर्यंत. आणि आता आपण साड्या पण छान छान नेसून बघणार आहे, तुम्हाला तर त्या साड्या दिसतीलच की कशा साड्या आहेत. आणि ही पण बघा तुम्हाला चंद्रकोरमध्ये दिसत आहे, मी हातावर घेतलेली. तर अशा प्रकारच्या साड्या जर तुम्हाला घ्यायच्या असतील तर ह्या ठिकाणी तुम्ही व्हिजिट द्या, नंबर पत्ता आपण स्क्रीनवर देणार आहे. तर चला आता आपण भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.